Sanej Ayurvedic food supplement and medicine. कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित भगवत भक्त शारदादेवी साळुंखे पाटील घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा. स्पर्धेतील स्पर्धकांवर होणार बक्षिसांचा पाऊस. प्रत्येक स्पर्धकांना मिळणार हमखास बक्षीस. दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही भगवत भक्त शारदादेवी साळुंखे पाटील घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या स्पर्धकांवर यंदा बक्षिसांचा पाऊस पडणार आहे आणि या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येकाला हमखास आकर्षक बक्षीस मिळणार आहे, अशी माहिती डॉक्टर सौ नेहा साळुंखे पाटील यांनी दिली आहे. पर्यावरणपूरक गौरी गणपती, बेटी बचाव बेटी पढाव, व्यसनमुक्ती, सेल्फ डिफेन्स, महिला सक्षमीकरण, वीर जवान तुझे सलाम आणि शक्तिपीठ सजावट हे या स्पर्धेचे विषय असतील. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी महिलांनी आपल्या घरातील गौरी गणपतीचे तीन फोटो आणि तीन मिनिटांचा व्हिडिओ एकोणनव्वद नव्याण्णव सत्त्याण्णव एकाहत्तर अडतीस बहात्तर आणि ब्याऐंशी साठ झिरो तीन झिरो पाच चव्वेचाळीस आणि नव्वद बावीस सत्तेचाळीस ऐंशी अठ्ठ्याऐंशी या क्रमांकावर पाठवणं आवश्यक आहे. या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाच्या पाच विजेत्या स्पर्धकांना पाच आकर्षक पैठणी मिळणार आहेत, तर द्वितीय क्रमांकाच्या दहा विजेत्यांना स्पर्धकांना दहा मिक्सर मिळणार आहेत. तृतीय क्रमांकाच्या पंधरा महिला स्पर्धकांना पंधरा कुकर मिळणार आहेत. पाचव्या क्रमांकाच्या पंचवीस विजेत्या स्पर्धकांना पंचवीस हॉटपॉट मिळणार आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी शुक्रवार तेरा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच पूर्वी आपल्या घरगुती गौरी गणपती सजावटीचे फोटो आणि व्हिडिओ वरील मोबाईल क्रमांकावर पाठवणं बंधनकारक राहील. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक महिला स्पर्धकांना आकर्षक बक्षीस मिळणार असल्याने सांगोला तालुक्यातील जास्तीत जास्त महिला स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभागी व्हावे, असे आवाहन कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं डॉक्टर सौ नेहा साळुंखे पाटील यांनी केलंय. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.